नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवतो मटारचे पराठे. सध्या आपल्याला मार्केटमध्ये थोडा स्वस्त दरात आणि कोवळा मटार मिळतो. तर इथे मी पराठे बनवण्यासाठी 1.5 प्लेट गव्हाचं पीठ घेतले. आता तुमच्याकडे जो मापाचं जे भांडं असेल त्याने तुम्ही पीठ घेऊ शकता. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि चमचाभर याच्यामध्ये मी तेल घातलेलं आहे. तर सगळ्यात आधी आपण हे पीठ मळून घेऊयात. जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो तसं त्याच अंदाजाने, पण थोडंसं घट्टसरच पीठ मी हे मळून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर जवळजवळ 10 मिनटं या पिठाला मी झाकून ठेवलेलं आहे. आता पीठ मळून झाल्यानंतर पुन्हा त्याच्यामध्ये मी चमचाभर तेल घेऊन संपूर्ण पीठ व्यवस्थित एकत्र मळून घेतलं आहे. 10 मिनटं रेस्टसाठी ठेवलं आहे. आता त्याच्यासाठी पराठ्यासाठी जो मसाला लागतो तो आपण बनवून घेतो आहे. 4-5 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, आल्याचे तुकडे करून घेतले, 4 तिखटाच्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. त्याचबरोबर याच्यामध्ये मी अर्धा चमचा जिरं घातले, कढीपत्ताचा बारीक चिरून घेतलेला आहे तो घातला आहे. त्याचबरोबर 1 चमचा धण्याची पावडर घातली आहे आणि 1 छोटा चमचा बडीशेप घातली. आता याचा आपण मसाला तयार करून घेतो. आता इथे मी हा बटाटा किसून घेतलेला आहे. एक बटाटा बॉईल करून घेतला आहे आणि त्याला असं किसणीवरती किसून घेतलेला आहे. त्याच्यानंतर हे मटारसुद्धा मी बॉईल करून घेतले आहेत. आता ते मिक्सरमधून त्याचं पेस्ट करून घेतले आणि इथे अर्धा कांदा मी बारीक किसून घेतलेला आहे. सगळ्यात आधी आपण याच्यामध्ये जे सारण घालणार आहोत ते तर स्टफिंग तयार करून घेतो आहे. या पराठ्यामध्ये घालण्याचं सारण आहे ते तयार करून घेतो आहे. तर सगळ्यात आधी याच्यामध्ये मी तेल घातले, त्याच्यानंतर जे मसाला तयार केला होता तो टाकला, त्याच्यामध्ये हळद घातली आहे अर्धा चमचा आणि हे मटार मी स्मॅश करून घेतलं होतं ते घातले. त्याच्यानंतर सगळं एकत्र मिक्स करून घेतलं आहे. आता याच्यामध्ये आपण जो किसलेला बटाटा होता तो घातलेला आहे. आता हे सगळं सारण आपण व्यवस्थित तेलामध्ये परतून घेतो आहे. त्याच्यामध्ये मीठ घातलं आहे आणि मीठ घालून त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी याच्यामध्ये मी कोथिंबीर घातली आहे. आता हे सगळं सारण व्यवस्थित एकत्र मिक्स करून सारण आपण सुकं करून घेतो आहे. थोडंसं जरी ओलं, कारण बटाट्यामध्ये सुद्धा पाणी धरतं, तर ते थोडंसं ओलं राहिलं तरी पराठे लाटताना त्रास होतो. त्याच्यामुळे हे सगळं सारण मी सुकं करून घेते. त्याच्यानंतर हे बघा अशा प्रकारे हे सारण आपलं सुकं झालेलं आहे. त्याच्यानंतर ते थंड करून घेतले. आता इथे मी एक गोळा घेतला आहे, त्याला थोडंसं लाटून घेते. आता याच्यामध्ये आपण हे बटाट्याचं जे मटारचं जे सारण आहे, बटाटा मटारचं ते घातले आणि इथे आपण हा पराठा लाटून घेतले. बरं, हे जे पराठे आहेत हे मी माझ्या मुलीच्या टिफिनसाठी सकाळच्या टिफिनसाठी बनवले होते, मुलीला टिफिनमध्ये देण्यासाठी.
पडू दे.
त्यामुळे तिचीसुद्धा घाई होती, त्याच्यामुळे मला हे सगळे पराठे काही पटापट म्हणजे व्हिडिओमध्ये दाखवायला मिळाले नाही.
झाकणं ठेव ना.
त्यातला सगळ्यात शेवटचा पराठा तो मी माझा खाण्यासाठी बनवला होता तोच या व्हिडिओमध्ये मी दाखवलेला आहे.
कमी झालं.
तर असं हे सारण हलक्या हाताने लाटून घ्यायचं आणि तेलावरती किंवा तुपावरती कशावरती भाजून घ्यायचं. ते मी हे सगळे तेलावरती भाजून घेतलेले आहेत, कारण पराठ्यांना तेलावरती भाजल्यानंतर त्याचं छान लागतं चवीलासुद्धा. तर हे बघा, इथे मी हे सगळे पराठे असे एक एक करून भाजून घेतले. त्याच्यानंतर असे आपण हे सगळे पराठे, बरं हा पराठा चवीलासुद्धा खूप सुंदर लागतो. याच्यामध्ये ते बडीशेप घातल्यामुळे त्याचं एक चव खूप छान येते या पराठ्याला आणि थोडेसे तिखटाची मिरची घातल्यामुळे थोडंसं तिखट पण होतात. तर हे बघा, इथे पराठे तयार आहेत. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.